तर नमस्कार मंडळी, कसं काय? मी सूरज स्वागत करतो पुन्हा एकदा आपला नवीन व्हिडिओमध्ये. तर आलोय संध्याकाळी खेळायला, कुठे? ग्राउंडवर, होळीच्या माळावरती. तर सर्व पोरं जमलेत, एक ओव्हर झाले, आमची बॅटिंग आहे. वातावरण बघा, मस्त मंदिर आहे बाजूला. या संध्याकाळचं वातावरण, पोरा खेळतात क्रिकेट. आता मी कॉमेंट्री करतो बघा. सुंदर असा मारला फटका, मात्र निर्धाव चेंडू. पुढचा चेंडू जातोय सर्वेसाठी. सुंदर कटावलेला चेंडू, मात्र एकच्या स्वरूपात. धावसंख्या तीनला चार. तर पुढचा चेंडू साहिलने पटकवलेला, मात्र हातात. हा जो बॅट्समन दिसतोय तुम्हाला, हा फक्त इथंच खेळतो ग्राउंडवरती. कुठे बाहेर नेलीत की पहिल्या बॉलला येतो, दुसऱ्या बॉलला आउट होतो. असा हा बॅट्समन आहे. इथे काय खेळेल, सहाला सहा चौका मारेल, जीवाचा पाणी, जीवाचा शाप जो पाणी करेल. पण बाहेर न्या त्याला, दोन तीन बॉलमध्येच आउट होतो. काय करा सांगा. मग हा आणि हा मजनू बघा, खेळायला यायचा तिथं पण चॅटिंग नाही तर कॉलिंग चाललेली असते. नाही व्हिडिओ काढले नाही. तर चला बॅटिंग येते आपली. हा मी इथनं लावतो. हा खेळ खेळ खेळ. आवड आहे सबरेस स्ट्राईकला सबरेस. अरे हा बाद होतोय, जा. आता स्ट्राईक आला विकी, विकी the Majnu. Ball हरवला आहे, चला शोधायला. हा बघा अटांग घाल्या म्हणतात मले.
लाल्या नाही बस बनपाव.
बन टॅलेंट बघा काय काय
आणि हा आला दुश्मन. ए इकडे इकडे इकडे
इकडे आपले सर्व छोट्या छोट्या इकडे.
ए राम, ए
हा आता दुश्मन काय बोलतोय बघा.
काय खाऊन आला? खाऊन आला.
तू काय खातोस बा? प्या याला खिडकी दिसतय. हे आपले छोटे ब्लॉगर आहेत अवधूत. चला काय खातोय?
भाऊ, मी तुझे लय व्हिडिओ बघतो.
हा हा शाबास, एक नंबर वा वा.
हो, तुझे लय व्हिडिओ बघतो, मोठा फॅन आहे. एक बॉल आहे.
मार चल इकडनं इकडनं बघूया.
किती आला?
कुठला हा?
आज्या मजनू बा आज्या.
बाजू थांब, बाजू. राहू दे ए, नको मारू ए. अरे टेकलाय गेला आधीच बॅट टेकला. ए किती आला?
काय म्हटलं
बारा तेरा तेरा.
बघा, आमच्याकडे रिव्ह्यू सिस्टीम बघा कशी असते, रन काउंटिंग बघा कशी असते.
अरे
ओ हो हो,
पुढे जा ना. काय बॉल बघ, चार तेरा आला.
हा बघा निस्ता इचकत असतो, बाकी काय काम नाही याला आऊट झाल्यावरती.
धाव तू ए. ए, हा बघ, बॅट बघ.
ओ
ए, लावलाय बॅट.
आऊट आहे की नाही आता बघा, तर येतील बघा माझ्याकडे सर्व.
बॅट टेकतोय तो. हा, असं करेपर्यंत. बारच्या बाजूला चल. नाही
बघितलं का तुम्ही डिसिजन काय आहे तो?
मेला पोचतोय लाईन बघ. हे बाहेर
<laughs>
पाच बॉल हा चौदा. लक्ष द्यावा ना. चौदा पाच.
बघा पुढचा चेंडू. अरे <laughs> काय काय चाललाय काय विषय? <laughs> ए आजा खेळ नाही तर आउट, चल मला दे.
तीनच रन आले चुटलन सहा बॉल. इकडे या, एक खेळ नीट बघून खेळ का जरा खाली वाकून खेळ आणि तू खाल्ल्या का जाऊ दे. धाव. अरे धावायचं असतो.
धाव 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 धाव, आउट.
आता आउट आहे चुत्या साला. धाव धाव. हे मारा एक एक किती चौदा ना चौदा एक चौदा
पुढचा चेंडू आणि हा बॉल.
दोन चौदा.
धाव धाव चल धाव. शॉट एक धाव.
पंधरा तीन. असू दे असू दे. तीन ला तीन येत चालेल. सर्वे आधी पुढं आहे आडवा पट्टा सरळ नाही काय. तीन पंधरा.
असे पण तुमच्याकडे आहेत का ग्राउंडवर येऊन असे कॉलवर बोलत बसतात?
धाव चल धाव चल धाव चल धाव दोन बस. सोळा चार असू दे.
इकडं आमचं चाललाय क्रिकेट.
ए दोन बाकी आहेत हा. दोन बाकी आहेत.
संध्याकाळ सूर्याबाई गेला की खालती, सूर्याबाई पोचतोय खालती आणि आपल्या इकडे क्रिकेट चाललाय.
सोळा आलाय. धाव चल नाही गावत.
आउट. धाव आहे, थांब माझ्या थांब,
पाच सोळा. हे बाबा बॅट ठेव.
शेवटचाच आहे आता काय बॉल. ओ शॉर्ट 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 चौका. चला आता आमची फिल्डिंग आहे. Bye bye.